विधिमंडळातील माझे सहकारी प्रकाश दादा सोळंके विक्रमजी काळे विजयसिंह पंडित विवेक जॉन्सन आपले जिल्हाधिकारी सी ओ जतीन रेहानजी माझे सचिव आणि राज्य उत्पादन शुल्कचे आयुक्त राजेश देशमुख आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे बीड जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोषराव मानुरकर बालाजी तोंडे वैभवजी स्वामी भरतजी लोळगे सतीजी सुलाखे प्राचार्य सवितादाई शेटे विद्यासागर पाटांगणकर सर्व उपस्थित आमचे प्रतिष्ठित पत्रकार विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्व आमचे मान्यवर बंधू भगिनीनोन महाराज मित्रांनो मित्रांनो उशीर झालेला मला अजून एका कार्यक्रमाला प्रकाशराव दादा मतदार मतदारसंघात जायचं आहे आणि नंतर मला विमानपण संभाजीनगरला पकडायचं आज अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं कालपासून मी दुपारपासून बीडच्या परिसरामध्ये आहे सर्वप्रथम बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या माझ्या सत्कार सोहळ्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो हा केवळ माझा सत्कार नाही तर बीड जन, बीडच्या जनतेच्या ज्या अशा आकांक्षा आहेत आणि त्यांच्या विकास प्रेमाचा हा सन्मान आहे असं मी स्वतः मानतो आज इथं वसंतरावांनी आणि संतोष मांदोरकरांनी बोलवत बोलवले असताना बीड जिल्ह्यात तसं बघितलं तर एक ऐतिहासिक सांस्कृतिक आणि संघर्षित परंपरेचा अशा प्रकारचा हा जिल्हा आहे इथल्या मातीत कष्ट जिद्द आहे आणि प्रगतीसाठी आस आहे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गेल्या काही महिन्यात बीडच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस काही निर्णय घेण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो मला काम करायला आवडतो कामा मी कामाचा माणूस आहे सकाळी लवकर उठून लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील याबद्दलचा माझा दिनक्रम असतो आज पण आम्ही सकाळी पावणे सहा सुरुवात केली खरं तर साडेपाचलाच लाच करणार होतो पण विक्रम काळे आमदार म्हणल्यावर साडेपाचला ला उशाडतच नसते तर कशाला उठतो आहे अंधार असतो बघता येणार नाही मित्रांनो सकाळी मला हाऊस म्हणून नाही मी दोन तीन विचार करतो सकाळी लवकर उठून काम करत असताना नागरिक जास्त रस्त्यावर नसतात काही काम व्यवस्थितपणे बघता येतात एकदा लोकांची रहदारी सुरू झाली वाहनं सुरू झाली की आमचा असतो कोनवाय तिथं मग आमच्या पोलिसांना अडचण येते तिथं सिग्नल अडवले जातात तिथं आम्हाला रस्ता क्लिअर केला जातो कुणाला शाळेला जायचं असतं कॉलेजला जायचं असतं नोकरीला जायचं असतं व्यवसायाला जायचं असतं त्यांची अडचण होते सकाळी पहाटे उठणारी संख्या कमी असते आणि त्यामुळं मी, मी सकाळी आता उद्या सकाळी सहा वाजता चाकणला तिथं जरा वाहतुकीची कोंडी होती ती बघायला आम्ही आयुक्त कमिशनर सगळी लोक पोलीस कमिशनर असे सगळी लोक तिथं जाणार आहेत शेवटी कामं झाली पाहिजेत मी नेहमी मनाला सांगत असतो कार्यकर्त्यांना सांगत असतो मिळालेला सत्तेचा उपयोग मिळालेल्या पदाचा उपयोग हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचाच असतो नंतर पद गेल्यावर मनात बसायचं त्यावेळेस केला असता अरे कुणी आढळलं होतं तुला तू नंतर काही उघडत बसतो आणि त्याच्यामुळं मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत असतो आज इथं बीडच्या पत्रकार संघाने माझा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सत्कार केला आहे बीडच्या विकासासाठी प्रामाणिकपणे केलेल्या कामाची दखल बीड जिल्ह्यांनी बीडकरांनी घेतली असं मी मानतो कारण पत्रकार हा समाजाचा कान नाक डोळा अशा पद्धतीनं तो असतो आस असं म्हटलं जातं मात्र इलेक्ट्रॉनिक माध्यमाने आता डिजिटल माध्यमाच्या जमान्यामध्ये आता मीडिया आणि पत्रकार म्हणजेच समाजाचा तोंड सुद्धा आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातन समाजातल्या थेट प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचत असतात आणि बघायची जसं सांगितलं बोलत असताना आमच्या वसंतरावनी संतोषजींनी की बाबा एकंदरीत त्यांच्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी बोलून दाखवल्या मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून आपण आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्राची ज्यावेळी सुरुवात केली आणि मराठी पत्रकारितेचा पाया रचला मराठी पत्रकारितेला निर्भीड निष्पक्ष लोकाभिमुख वारसा त्यांनी दिला आणि सुरुवातीला त्यांनी लोकशिक्षण ज्ञान प्रसार आणि देशाला स्वातंत्र्य मिळून देण्याच्या उद्देशाने आपली मराठी पत्रकारिता करण्यात येत होती मराठी वृत्तपत्रामधनं समाज आणि समाजा समाज मन घडवण्याचं काम सुद्धा केलं जात होत त्यावेळेस तत्कालीन ब्रिटिश सरकारच्या चुकीच्या धोरणांना विरोध करण्याचं काम त्या काळामध्ये मराठी माध्यमांनी नेतानी केलं आणि त्यावेळेस वृत्तपत्र हे समाज प्रबोधनाचं स्वातंत्र्य प्राप्तीची जनजागृती करणार आणि राष्ट्र घडवण्याच्या प्रभावी माध्यम असल्याचं मराठी पत्रकारांनी पूर्ण देशाला दाखवून दिलं मा, याच माध्यमांच्यामुळं आपल्याला समाजातल्या समस्या असतील समाजातल्या गरजा असतील प्रगतीची जाणीव या निमित्तानं सर्वांना होते माध्यमांनी आतापर्यंत केवळ माहिती पोहोचवण्याचं काम केलं नाही तर विचार आणि जनमत घडवण्याचं देखील महत्वाचं काम हे ह्या क्षेत्रांनी केलेलं आजपर्यंत आपण सगळेजण पाहत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं थोडासा आज माझा धावपळीचा कार्यक्रम आहे अनेक कार्यक्रम आम्ही घेतलेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटकाला त्याच्यातनं कसं आपल्याला न्याय देता येईल सामावून घेता येईल नवीन पिढीला देखील दिशा कशी दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न मी असेल मगाशी डॉक्टर आमचे उदय सामंत आलेले होते आमचे सगळे आता इथं बसलेले आमदार लोक आहेत ह्या सगळ्यांनी मिळून केला आहे अधिकारी वेगवेगळे विशेषतः नवे लोक आणलेले फ्रेश लोक आणलेले आणि त्याच्यामध्ये आय एस असतील आय पी एस असतील त्यांच्याकडून माझी पण चांगल्या कामाची अपेक्षा आहे माझ्या डिपार्टमेंट माझं जे आहे त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर जबाबदारी टाकली त्यात राजेश देशमुख महत्वाची जबाबदारी त्यांचं एक्साईजचं कमिशनरपद सांभाळ सांभाळत पार पाडतात आणि या सगळ्या टीमचं सा, मला सहकार्य मिळतंय तुम्ही देखील कुठं सुकत असेल तर लक्षात आणून द्या आम्ही सुरुवातीला सांगितलं आम्ही कामाची माणसं आहेत वायफळ गप्पा मारत बसणं आणि कारण नसताना वेळ वाया घालवणं हे मला पटत नाही बोलायचं तर लोकांचे प्रश्न परंतु इथं काही काही जण निवेदन देताना पण गमतीशीर निवेदन देतात की बाबा हे करा नाहीतर मग मला आत्महत्येची परवानगी द्या अरे कशाची आत्महत्येची परवानगी द्या आत्ताच एक निवेदन दिलं की दादा हे काम तुम्ही करा नाहीतर चार तारखेपासून साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आक्रोश आंदोलन करणे किंवा ठोस कारवाई न झाली तर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करण्यासाठी येणाऱ्या पालकमंत्री अजितदादा पवार यांना घेराव घालणार अरे तुम्ही ह्याच्या आधीचा माझा काळ इथली कारकीर्द बघा आता मी काही फांगलं करायला जातोय घेराव घालणार या कारण त्या असलं सोडून द्या दिलदारपणा दाखवा मोठेपणा दाखवा जे काही आज आमच्या हातामध्ये आहेत देवेंद्र फडणवीस असतील एकनाथराव शिंदे असतील मी असेल बाकीचे आमचे सहकारी असतील त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या सहा विधानसभा मतदारसंघाला आपल्या वेगवेगळ्या भे शहरांना कसा होईल हा प्रयत्न आपण करूयाला त्याच्यातून काही चांगले निर्णय घेऊन समाजामध्ये चुकीची प्रवृत्ती जी आहे त्याला बाजूला करून त्याला योग्य पद्धतीनं धडा शिकवण्याचं काम आपण त्या बाबतीमध्ये करू नाहीतर मधल्या काही काळात तुम्हालाही माहिती आहे बीडच्या बद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या बात बातम्या येऊन आपल्या राज्यात बीडच्या बद्दलचं काय मत लोकांचं झालं ह्याचं पण आत्मचिंतन आत्ममन आपण करा ना आणि ह्या प्रकारे आपल्याला पुढं जात असताना आम्ही खूप मनापासून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय करणार पण तुमची सगळ्यांची साथ ही देखील तितकीच महत्वाची आहे आज आम्ही ज्या भागामध्ये काम करतो लोकांनी आठ आठ वेळेला आणि खासदारकी धरून नऊ नऊ वेळेला लाखोंच्या मताने आम्हाला निवडून देतात वास्तविक एक दोन तीन टर्म झाली की लोक म्हणतात आता नवीन चेहऱ्याचा विचार करावा परंतु आमच्या बाबतीत तसं घडत नाही आम्हाला आठ आठ वेळेला नऊ नऊ वेळेला कारण आम्ही लोकांचे प्रश्न आपले समजून ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तशाच पद्धतीनं आपल्याला बीड जिल्ह्याचा पण विकास करायचा बीड जिल्ह्याचे पण प्रश्न सोडवायचे ज्याचा उल्लेख त्यामध्ये विमानाच्या बाबतीमध्ये विमानतळाच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये आजच आम्ही सा वैष्णवी साहेबांशी बोललो आजच सा मुरलीधर मोहळ साहेबांशी बोललो माझा सहसा प्रयत्न असा असतो की काम निघालं की लगेच तिथल्या तिथं फोन लावायचा आणि कामाचा कसा निपटारा करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा परंतु आज विमान देत असताना जरा खेळण्यात विमान आणून दिले तीन तो त्याच्यामध्ये मी पण आता पस्तीस वर्ष घासतोय विमानतळाचा कार्यक्रम असल्यावर विमान कशा प्रकारचं असतं ट्रॅक्टरचा कार्यक्रम असल्यावर ट्रॅक्टर कशा प्रकारचा असतो खेळण्यातला कसा असतो आणि देण्याचं कसा असतो पण हरकत नाही म्हणतील स्वामी म्हणतील दिला तर दिल्यानंतर माझीच काढतो कसं काही नाहीये पण मी फार बारीक बघत असतो मी अग वर जरी बघितलं की विमान दिसतंय नाही पाहिलं काय शेवड पोरग पण विमान बघतंय तुम्ही तरी शिकली समजलेली वाटच काहीतरी पटेल मी हजार जबाब मी काही कसलंही ऐकून घेत नाही जिथं योग्य असेल त्याला योग्यच म्हणणार आणि जे चुकलं तिथं चुकलंच म्हणणार त्याच्यामध्ये तुम्ही बघा आता अलीकडच्या काळात तिथं चीफ इंजिनियर पण अकुल चव्हाण आलेले आहेत खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत पण काही कठोर निर्णय पण मला घ्यावे लागतील जिथं कुठं अनधिकृतपणा असाल जिथं वकालपणा असेल जिथं कुठंही त्या ठिकाणी जाहिरातबाजी झालेली असेल ती अन अनधिकृत तिथले सगळे जाहिरातीचे बोर्ड असतील तर हे पण सगळे काढले जातील आणि त्याच्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील स्वच्छतेला महत्व द्यावं लागेल मी बऱ्याचदा बघतो तुम्ही काही गोष्टी काही जर तुम्ही नाही तुम्ही खूप चांगल्या पण काही लोक काही आणलं की तिथंच कागद टाकतात कधी आम्हाला शॉल टाकली की तिथंच ते कागद पडलेला असतो आम्हीच ती उचलतो आता उचल माझ्या सिक्युरिटीला माहिती झालं मला काही काग घाण दिसले की मी उचलतो त्याच्यावर ते लाज लाजत उचलतात अशा पद्धतीचं ते आहे आपण आपल्यापासून सुरुवात केली तर ती स्वच्छता राहील नाहीतर मी आज पण बघितलं शहरात फिरून अक्षरशः मी येताना पण विजय सिंहला विक्रमला आणि प्रकाशदा पण म्हणत होतो आपण आपलं थोडंसं आत्मपरीक्षण करून इतर लोक मग आपल्याला का जमणार नाही त्याच्यामध्ये आम्ही आमची जबाबदारी त्या ठिकाणी दुर्लक्षित करणार नाही आम्ही आमची जबाबदारी पार पाडू पण टाळी एका हाताने वाजणार नाही मी किती प्रयत्न केला तुम्ही दुसऱ्या हाताने टाळीच नाही दिली मला तर काहीच उपयोग होणार नाही या पद्धतीने आपण पुढे जाऊ असं माझ्या सर्व पत्रकारांना आव्हान आहे विनंती आहे त्याच्या संदर्भातले सूचना आहे तुम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सहसा कार्यक्रमाला हारतुऱ्याला ते बघा बऱ्याचशा ठिकाणी कार्यक्रमाला ज्यावेळेस नेते मंडळी जातात त्यावेळेस असं कुठंतरी तो असा बोट दाखवतो आणि मग बरोबर फोटो आणि ते तसलं मला अजिबात आवडत नाही जे काही आहे ते आपलं आपण नॅचरल पद्धतीनं बघायचं काय करायचं फोटो काढणारे काढतात हे करणारे करतात पण लोकांनी जमिनीवर पाय ठेवून माणसामध्ये राहिलं पाहिजे एवढं मला मनापासून वाटतं आणि तसं केलं तर समाज आपल्याला विसरत नाही माणूस की ही देखील तितकीच महत्वाची ह्या पद्धतीनं आम्ही काम करत राहू जेवढं काही माझ्या बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला देता येईल तो देण्याचा प्रयत्न मी आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आमचे सगळे सहकारी विधिमंडळातील असतील मंत्रिमंडळातील असतील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत राहू हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आणि पुन्हा या सत्कार समारंभाच्या बद्दल मी त्यांचे आभार मानतो विशेषतः आमच्या वसंतराव मुंडे आणि संतोष मानोरकरांना या निमित्तानं त्यांना धन्यवाद देतो आणि हे जे काही स्त्रिय ते माझं नाही आहे हे स्त्रिय बीडच्या जनतेचं आहे त्याच्यामुळे माझं प्रत्येक पाऊल प्रत्येक निर्णय हे बीड जिल्ह्याच्या आणि बीड शहराच्या प्रगतीसाठीच असेल हे मी पुन्हा एकदा आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना शब्द देतो की पत्रकार बांधवांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी देखील आमचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे आणि तेही प्रश्न आम्ही सोडवण्याचं काम करू मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र